विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जिकडे तिकडे प्रचार चालू आहे. मुरबाड विधानसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारासाठी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते व या जाहीर सभेत सुभाष पवार यांच्या प्रचारार्थ सुप्रिया सुळे या उपस्थित होत्या. त्यावेळेस उमेदवार सुभाष पवार यांनी भाषण केले, ते नक्की काय म्हणाले ते ऐकूयात.
या बदलापूर शहरामध्ये एका बाजूला इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, ते सांगत असतात सगळ्या प्रकारचा विकास झाला. मुरबाडला गेलं का सांगायचा बदलापूरचा विकास झाला आणि बदलापूरला आल्यानंतर सांगायचा मुरबाडचा विकास झाला. आजही अनेक समस्या इथं आ वासून उभ्या आहेत. सकाळीच आम्ही रेल्वे स्टेशनला त्या ठिकाणी गेलो, पाहता पाहता तिथं दोन महिला त्या ठिकाणी पडल्या. प्रचंड गर्दी रेल्वे स्टेशनवर त्या ठिकाणी आहे. अनेक वर्षाची मागणी त्या ठिकाणी आहे, गाड्या त्या ठिकाणी वाढवल्या पाहिजेत, महिलांसाठी स्वतंत्र ट्रेन त्या ठिकाणी चालू केली पाहिजे. पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एवढं मोठं शहर आहे, सुसंस्कृत शहर आहे, परंतु या शहराला सुद्धा नीट नियोजन करता आलेलं नाही. वीस वर्ष या ठिकाणी ते प्रतिनिधित्व करतायत, अजूनही पाणी पुरवठ्याची सुद्धा सोय काही बिल्डिंगमध्ये नाही आहे. टँकर फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतायत, ते टँकरही कोणाचे ते तेही त्यांच्या बगल बच्च्याचे टँकर त्या ठिकाणी आहेत. एवढं मोठं शहर होत असताना इथं एखादा मोठं हॉस्पिटल उभं राहावं अशा प्रकारची नागरिकांची मागणी आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून फक्त निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं जात आहे का मी इथं हॉस्पिटल उभारणार, परंतु अजूनही इथं एक मोठं हॉस्पिटल झालेलं नाही. आजही त्या ठिकाणी कल्याण ठाण्याला त्या ठिकाणी जावं लागतंय. ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी फार मोठी आहे. या बदलापूर शहरामध्ये ट्रॅफिकची सुद्धा समस्या फार मोठी झालेली आहे आणि म्हणून अनेक प्रश्न या ठिकाणी लंबित आहेत. ग्रामीण भागामधल्या रस्त्यांचा आम्हाला सांगितलं, सगळे रस्ते आम्ही त्या ठिकाणी केलेत. मुरबाडमध्ये तर अजूनही चोकावड्याच्या पुढे आपण गेला तर अनेक रस्ते सगळे कच्चेच आहेत. आपल्या सरकारच्या काळात त्या त्यांनी दोन हजार नऊ पूर्वी माझे वडील आमदार त्या ठिकाणी होते, तेव्हा जे रस्ते झाले त्याच्यावर कुठेही खडीचा थर सुद्धा आतापर्यंत त्या ठिकाणी पडलेला नाही. बदलापूर ग्रामीणमध्ये मी दहा पंधरा दिवसामध्ये ते दौरा त्या ठिकाणी करतोय, अनेक वाड्या आणि पाड्यांना अजूनही रस्ते नाहीत. तान सारख्या आदिवासी वस्तीला तर पायी त्या ठिकाणी जावं लागतंय. आणि म्हणून एका बाजूला सांगायचं सगळ्या प्रकारचा मी विकास केला आहे, खोटी आश्वासनं त्या ठिकाणी द्यायची आणि खोटं चित्र त्या ठिकाणी उभं करायचं, अशा प्रकारचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. ज्या गोष्टींचं श्रेय घ्यायचं असेल ते कोणाचंही काम असू द्या, त्याचं श्रेय घ्यायला मात्र त्यांना घाई असते. इथं वडोदरा एक्सप्रेस जातो, त्याच्यामध्ये टोपे घालून गेले, फोटो काढले आणि हा सांगितलं हा एक्सप्रेस वे मी आणलाय. मग तुम्ही जर केंद्राचा विषय असेल त्याच्यामध्ये तुम्ही मदत केली असेल तर मग रेल्वेच्या प्रश्नात तुम्ही का त्या ठिकाणी लोक दुसऱ्यांकडे बोटं दाखवताय? रेल्वेच्या बाबतीत कोणी विचारलं तर सांगताय तो माझा विषय नाही. त्यामुळे काही प्रश्न आले, जे एखादं काम झालं का ते मी केलं, नाही एखाद्या कामात अडचण आली ते झालं नसेल तर ते दुसऱ्याकडे बोट दाखवायचं, अशा प्रकारची परंपरा या मतदारसंघात पहिले चालू आहे. त्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. मला माहीत आहे ताईंना लगेच त्या ठिकाणी निघायचं आहे, परंतु ताई आपल्याला एवढंच सांगतोय, या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला फार मोठं अनुकूल वातावरण आहे. आदरणीय पवार साहेबांकडे फार आशेने लोक त्या ठिकाणी बघतायत. पवार साहेबांची फार हवा संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि मग तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरामध्ये निशाणी पोचलेली आहे. लोकसभेत पोचली आणि आता विधानसभेत त्याच्याही पेक्षा चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि माझी सगळ्या कार्यकर्त्यांना बंधू भगिनींना विनंती आहे, दिवस आपल्याला थोडे राहिलेले आहेत, या थोड्या दिवसामध्ये आपण प्रत्येकाच्या घराघरामध्ये त्या ठिकाणी पोहोचा, ही निशाणी आपल्या त्या ठिकाणी पोहोचा आणि येणाऱ्या येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा अशा प्रकारची कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतोय.